पुण्यातील तरुणीचा झिप लाइनिंग करताना मृत्यू झालेला आहे. झिप लाइनिंग करताना तरुणी तीस फूट खोल पडलेली आहे. भोर तालुक्यातील राय राजगड वॉटर पार्क येथील ही घटना आहे. वॉटर पार्क चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालेला आहे. तरल आटपाळकर असं मृत्यू झालेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. तरुणी Zipline करण्यासाठी तीस फूट उंचीवर गेली आणि त्यावेळी स्टूल हलला आणि बाजूला असलेल्या रेलिंगवरून तिचा पाय सटकला आणि ती थेट तीस फूट उंचीवरून खाली पडली आहे. या प्रकरणी आता वॉटर पार्क चालक आणि मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. सोबतच वॉटर पार्कचा निष्काळजीपणा देखील समोर आलाय. तर झिपलाइनिंग एक एक थरारक असा खेळ आहे. झिपलाइनिंगसाठी दोन बाजूला दोन उंच खांब लावले जातात. खांबाच्या दरम्यान धातूची मजबूत केबल बांधलेली असते. खेळाडू केबलला पकडून घसरत दुसऱ्या दिशेला जातो. तर हा ही एक हा एक थरारक असा खेळ आहे आणि याचाच एक यामुळेच एका तरुणीचा जीव गेलाय.
Zee चोवीस तास.